अहमदपूर येथे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये भारतीय संविधान मंदिराचे उद्घाटन संपन्न. औद्योगिक प्रशिक्षण संस्था महाराष्ट्रातील ग्रामीण व शहरी भागातील होतकरू मुलांसाठी संजीवनी देणाऱ्या कौशल्यपूर्ण संधी निर्माण करून देण्याकरिता कार्यरत असणाऱ्या 334 संस्थांमध्ये उपराष्ट्रपती जगदीप धनखड, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, मंत्री मंगलप्रभात लोढा, संजय बनसोडे, पालकमंत्री गिरीश महाजन तथा पंचायत राज ग्रामविकास मंत्री भारत यांच्या विशेष उपस्थितीमध्ये आभासी पद्धतीने भारतीय संविधान मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अहमदपूर तालुक्यातील ITI कॉलेजचे प्राचार्य शिवाजीराव कवलेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे सचिव शिवानंद तात्या हिंगणे, प्राध्यापक व भारतीय संविधान जागरूक प्रचारक, तालुक्यातील वकील व अन्य पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत भारतीय संविधान मंदिराचे महत्त्व व त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले योगदान, भारतीय चालीरीती, आजची शिक्षण प्रणाली यावर अनेकांनी मनोगत व्यक्त केले. मुलांनी भारतीय संविधानाबद्दलच्या रांगोळी काढून आनंदोत्सव साजरा केला.